बऱ्यापैकी देऊ शकतील, कारण मी बोलणं उचित नाही, ते तुम्हाला उत्तर देऊ शकतील.
आता आपण आता पाहिलं की बबनराव घोलप, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप नाना हेच ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील, कारण त्यांनीच एक असा प्रश्न उपस्थित केलेला आहे की गठरी काम सोडावं. पण आज बहुतांश नागरिक हे अशिक्षित किंवा अल्पशिक्षित म्हणावं लागेल आहेत. त्यांना नोकरी व्यवसाय आज सरकारी नोकऱ्यासुद्धा राहिल्या नाहीत, सर्वीकडे खाजगीकरण होत आहेत. मग त्यांना नोकऱ्या कोणत्या मिळणार किंवा उद्योजक होण्यासाठी जे भांडवल लागतंय तर त्या भांडवलाची व्यवस्था काय असणार आहे, याबाबत नानांची मुलाखत जनता प्रभावावर नक्कीच घेण्यात येईल आणि नाना याचं समाधानकारक समाज बांधवांना नक्कीच उत्तर देतील अशी अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा जनता प्रभावाची नसून पूर्ण समाज बांधवांची आहे.